ATMमध्ये आलेलो आणि वाजले 12:30, ATM बंद, सर्व लाईनीत. तो वॉचमन पाठीमागे उभे आहेत, ते बोलतात 12च्या नंतर ATM close होतं. आणि मी एका सुपर मार्केटमध्ये मशीनसुद्धा बघितली, म्हणजे सॉरी स्वाईप मशीन, ते सुद्धा 12च्या नंतर कार्ड ॲक्सेप्ट करत नाहीत. हे काहीतरी नवीन आहे Malaysiaमध्ये. बाजार भरला आहे. आज वार आहे मंगळवार. असं दररोज संध्याकाळचं ह्या साईडला चालायला जातो. अशा पद्धतीने संध्याकाळचा सगळं पेस्ट्री, कपडे 15 रिंगेट 10 रिंगेटचे बघायला मिळतात, पण क्वालिटी चांगली आहेत कारण विकणारे चायनीज आहेत. असं तुम्हाला एक गोष्ट सांगावीशी वाटते, ती म्हणजे आता जेवढ्या 6 महिन्यात प्रत्येक देशात एक एक महिना काढण्याचा जो कार्यक्रम <laughs> सुरू केला आहे, तर त्याच्यामध्ये एक गोष्ट मला शिकायला भेटली, ती म्हणजे काय म्हणते की तुम्ही सुरुवातीला जाण्यापूर्वी तिथे बुकिंग करा, ह्याच्यातून कशातून आपल्या booking.comमधून किंवा कुठल्या पण वेबसाईटमधून, आणि 3-4 दिवसाचा नंतर तुम्ही तिथे पोचल्यावर ते त्यांच्याशी बोला. जर तुम्हाला लोकेशन चांगलं वाटलं आणि एकाच ठिकाणी थांबायचं आहे तर ऑफलाईनला रेट किती देतात, कारण शक्यतो चांगले ऑनर, डिपेंड ऑनर आहे, कारण काय काय ठिकाणी आहे ना लोकच तुम्हाला लाईक करत नाही ऑनर लोकं, कारण त्यांना आहे ना जास्त दिवस राहणारे लोकं नको, ते कंटिन्युअसली चालू राहिलं पाहिजे. जसं फॉर एक्झाम्पल लाओसमध्ये होतं, लाओसचं ते ब्रिटिश चालू होत होते, तर त्यांना तसल्या गोष्टीची गरज नव्हती. किंवा मॅड मंकी, ते सुद्धा त्यांचं ऑनलाईनमध्ये booking.comपेक्षा त्यांचे रेट एक्सपेन्सिव्ह होते आणि ते प्रत्येक दिवसाला आपापल्यानुसार वाढवायचे. तसं बघायला गेलं तर ते फुलच नव्हतं कंबोडियाचं, पण तरी पण ते फुल दाखवायचे. तर ती एक टेक्निक लक्षात ठेवा, व्यक्तीनुसार तुम्ही रेट बार्गेनिंग कमी करून घेऊ शकता. जर तुम्हाला कन्फर्म माहिती आहे की मी इथे 10 दिवस राहणार आहे, तर ते 10 दिवसाचं तुम्ही बार्गेनिंग करून रेट कमी ठरवू शकता. आणि दुसरी गोष्ट जेवणाचे, तर जेवणाचं आणि कुठून कुठे ट्रॅव्हलिंग करताय तसं, तर जेवणासाठी फिरायला लागेल चालत. तुम्ही गुगलवर सगळीच इन्फॉर्मेशन भेटेल असे नाही, कारण काही रेस्टॉरंट असे असतात जे लोकलचे पण आहेत, ते तुम्हाला तिथे जावं लागतं आणि थोडंसं लँग्वेजचा बॅरियर असतो. पण मोस्टली आपण जे खातो ना फ्राईड राईस वगैरे, व्हेज फ्राईड राईस अशा पद्धतीने, हे काहीतरी आश्रम वाश्रम आहे वाटतं.
कर्मकांड चालू आहे काहीतरी असं, असो सोडा. तर बिचारं पिल्लू मेलेलं बघितलं. पाऊस पडला ना त्याच्यात बारक्या पिल्लांना समजलं नाही आहे, नाल्यावाल्यात गेलं असेल बिचारा. तर हां, कुठे होतो आपण? जेवणाचा. तर त्याच्यावरती सुद्धा आहे ना, एक जर स्वतः मनी एक्सचेंजचे गणित करून थोडं तुम्ही ठरवलात की नाही मला एवढेच पैसे खर्च करायचे आहेत, एक दिवस स्वतःला ट्रीट करा. म्हणजे इंडियन रेस्टॉरंट, जसं आता मी संडेचं कुठे असेल तर फक्त संडेचं खायचो, पण आता जिथे आहे तिथे आपल्याकडे कसं तो मुंबईमध्ये पिपेरा वाजवत येतो, इडली मेंदू वडा किंवा सायकलवर विकलं जातं, तर तशा पद्धतीने स्टॉल आहे. कदाचित मी त्याचा व्हिडिओ घेतला वाटतं, कारण दररोज जातो तर काय तेवढा नाही घेतला, पण एक फूड ब्लॉगमध्ये टाकेन. तर त्याच्यामध्ये तो आहे ना 2 इडली, 2 दाल वडा, 2 मेंदू वडा अशा पद्धतीने पकडा. वरती सांबारच्या बदली मी चिकनचा रस्सा टाकायला सांगतो, आणि चटणी ठीक असते, चटणी क्वालिटी तर तुम्ही कम्पॅरिझनच करू शकता ना. म्हणजे साऊथ इंडियामध्ये जसं मिळतं ना तसं आहे. मुंबईमधलं सांगत नाही की जे इडली रबरसारखं भेटतं, एकदम भुसभुशीत असते. आणि ह्या सगळ्याचं जर गणित केलात ना, आणि एक डोसा पकडा त्याच्यात, फक्त प्लेन डोसा, तर ते सगळं तुम्हाला 5 रिंगिटमध्ये भेटेल. जे मी आज खाल्लं आहे ते मी तुम्हाला सांगतो. म्हणजे इतकं 5 रिंगिट म्हणजे आता स्वस्त नाही आहे, पण जरी तुम्ही बाहेरच्या देशाच्या हिशोबाने बघाल ना तर 5 रिंगिट होतात किती माहिती आहे? 18 रुपये पकडा, एक्सचेंज चार्जेस एक्स्ट्रा पकडू, तसे 17.5 आहे, पण तुम्ही 18 पकडलात ना तर राऊंड फिगर 20 जरी पकडलात तरी 20 पंचे 100, म्हणजे पकडून चला 90 रुपयात पडले. 90 रुपयात इतक्या पद्धतीने, आणि ते पण बाहेरच्या देशात मिळणं अशक्य आहे. आणि पोट खरंच भरतं, म्हणजे ते सगळं एवढं खाऊन. आणि आता 5-5.5 महिने का असं काही दररोज दररोज इंडियन नव्हतं ना, एकाच दिवशी. पण आता इथे Malaysiaमध्ये आल्यापासून ना सकाळ, दुपार, संध्याकाळ, म्हणजे दुपारचं तर खातच नाही म्हणा, मी सकाळीच खातो आणि संध्याकाळी खातो, किंवा कधी कधी सकाळचं पण स्किप करतो जर एकदमच वाटत असलं. कारण दररोज दररोज खाऊन ना तुम्ही आता 5 महिने कसं आहे ते त्यांचं जेवण होतं एशियन फूडचं, तर ते जेवण काही एवढं हेल्दी नव्हतं, म्हणजे हेल्दी म्हणण्यापेक्षा फॅटी असं नव्हतं. तर त्याच्यामुळे काय होतं, तुम्ही सूप पियालात काय खाला, थोडंसं पोट तुमचं अर्धं रिकामीच राहायचं. पण आता इंडियन आल्यापासून ना नाल्याची, हे लोक नाल्याचं आहे ना, युरोपामध्ये जसं पाणी शुद्ध ठेवलं जातं ना त्याच्यावरती मेहनत करतात. बघा काय पण टाकलेलं नाही आहे. आपल्याकडे जसं काय म्हणा, श्रद्धा अंधश्रद्धा काही म्हणा, पण ते पाणी खराब करून टाकायचं जे एक करतात काही लोक कळत न कळत, तर तसा प्रकार आहे. काही जण ते कुंड्या ठेवलेल्या असतात त्याच्यात टाकत नाही, पण पाण्यात टाकतात. पण इथे तसं बघितलं ना तर क्लिअर आहे. असं असं तर अशा पद्धतीने आहे, तर त्याच्याच ठेवा. आणि मलेशिया खरंच जे लोक दुबईला जॉबला वगैरे जातात किंवा जर सेकंड ऑप्शन मलेशिया चूज करत असेल, का मलेशियाची करन्सीसुद्धा 18 आहे, दुबई 22.5 आहे आणि दुबई एक्सपेन्सिव्ह आहे. आता बघा इथे मी जिथे राहतो आहे ना तिथे मला त्याने लमसम सगळं करून 12,000 रुपयाला मला पडलं आहे महिन्याला, की त्याच्यामध्ये पाणी मला अनलिमिटेड आहे, गरम पाणी आंघोळीला आहे पाहिजे तर, टॉयलेट बाथरूम, टॉयलेट पेपर, हां, त्याच्यानंतर तुम्ही वायफाय 40 Mbpsपेक्षा वायफायची स्पीड आहे, टेबल आहे, फॅन आहे, पाहिजे तेवढा वेळ चालवा, रात्रीचं AC सुद्धा चालते, फॅन पण चालवतात, आणि <coughs> बेडशीट पण तो स्वतःहून बदली करतो, सांगण्याची गरज नाही. त्याला वाटलं की 2 दिवसांनी 3 दिवसांनी तर ते सुद्धा करतो. लॉकर सिस्टीम आहे. आणि सर्वात काय इम्पॉर्टंट, आता बघा तुम्ही 12,000 ते जेवणाचा खर्च पकडलात ना, तर मी तुम्हाला सांगतो 8,000मध्ये, हा 8,000मध्ये जेवण बाहेर जरी खात असेल ना तरी त्याचा 8,000मध्ये महिन्याला आरामात होऊ शकतो. 20,000 गेले, 20,000 गेले, आणि 5,000 रुपये इकडे तिकडे पकडा ट्रॅव्हलिंग जर काम करत असेल तर 25,000 गेले. 50,000 रुपयाची नोकरी Malaysiaमध्ये शोधणं मोठं कठीण नाही आहे. हां, पण ऑब्व्हियसली तो नोकरी करणारा तसा पाहिजे तर तो करू शकतो. का उन्हाळा असेल तर नाही करणार एका जागेपासून. <laughs> कारण एका जागी बसून काय होणार आहे, सेविंग जास्त होत नाहीत. हा, सेविंग झाली तरी त्याच्यातून खर्च पाणी होत नाही ना, रिस्पॉन्सिबिलिटी पण तेवढ्याच आहेत. हां, कसलं आहे शेंग्याचं झाड? हो, शेंग्याचंच झाड आहे. याची भाजीसुद्धा खातात माहिती आहे ना, पाल्याची, ड्रमस्टिक. हा आतला रोड आहे. एकदम सामसूम आहे, कोणाकडे म्युझिक नाही, काय नाही, रिलॅक्स. सगळे म्हणतात ना चायनीज, इंडोनेशियन, इंडियन सगळे एकत्र राहतात, बंगाली, नेपाळी. हे बघा. आणि भरपूर लोक म्हणजे मी बघितले तर सिक्युरिटी गार्ड आहेत ना सगळी इथून जास्त आहेत, म्हणजे राहायला इथे आहेत, नंतर त्यांना गाडी घ्यायला येते.